एल्गार परिषदेप्रकरणी अटकसत्र सबळ पुराव्यांआधारेच संपूर्ण कारवाईचं चित्रीकरण करण्यात आल्याची पोलिसांची माहिती. माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा भीमा कोरेगाव हिंसाचारामध्येही थेट सहभाग. देशात अराजक माजवण्यासाठी माओवाद्यांचं दुसऱ्या देशातल्या संघटनांबरोबर संधान, पोलिसांकडे हजारो पत्रांचे पुरावे. काठमांडू इथं आयोजित बिमस्टेक शिखर परिषदेची सांगता, घोषणापत्राचा स्वीकार, श्रीलंकेला अध्यक्षपद. जम्मू काश्मीरमध्ये पोलिसांच्या 7 नातलगांचं दहशतवाद्यांकडून अपहरण. डॉलरच्या तुलनेत रुपयाची नीचांकी घसरण, रुपयाचं मूल्य प्रति डॉलर 71 रुपये. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात बँकांचे व्यवहार सुरू राहणार, वित्त मंत्रालयाचं समाजमाध्यमातल्या अफवांच्या पार्श्वभूमीवर स्पष्टीकरण. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत नौकानयनात भारताला 1 रौप्य आणि 2 कांस्य पदकं. नमस्कार, 4:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. एल्गार परिषदेप्रकरणी कारवाईचा बडगा उभारलेल्या बुद्धिवंतांच्या विरोधात पुरेसा पुरावा हाती आल्यावरच त्यांना अटक करण्याचा निर्णय घेण्यात आला, असं राज्याचे अतिरिक्त महासंचालक परमवीर सिंग यांनी आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत स्पष्ट केलं. या संपूर्ण छापेमारीचं चित्रीकरण करण्यात आलं आहे. या संदर्भात काही संगणक, पत्र इत्यादी आक्षेपार्ह साहित्य जप्त करण्यात आलं असून संगणकांचे पासवर्डही हस्तगत केल्याचं त्यांनी सांगितलं. भीमा कोरेगाव हिंसाचाराप्रकरणी माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा थेट सहभाग होता. देशात अराजक माजवण्याचा कट यातून उघडकीला आला असून मोठ्या षडयंत्राची तयारी सुरू असल्याचं उघड झालं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींचे माओवादी संघटनांशी संबंध होते. त्यांचं काम भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या केंद्रीय समितीला कळवलं जात असे. हे सारं सांकेतिक भाषेतले संदेश उलगडायला पुणे पोलिसांना यश आल्याचं त्यांनी सांगितलं. गडचिरोलीसह इतर भागातल्या नक्षलवाद्यांना पैसा पुरवला जात असल्याचंही या छाप्यांमधून उघडकीला आलं आहे, असं ते म्हणाले. अनेक पत्रांमध्ये 15 लाख रुपयांच्या आर्थिक व्यवहारांचा उल्लेख असल्याचं त्यांनी सांगितलं.
सुधा भारद्वाज यांनी लिहिलेलं एक पत्र अतिरिक्त महासंचालकांनी वार्ताहर परिषदेत वाचून दाखवलं. कॉम्रेड नवलखा आणि इतर भूमिगत कॉम्रेड्स काश्मीरी दहशतवाद्यांकडून पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं या पत्रात नमूद केलं आहे. सरकार उलथवून टाकण्यासाठी समांतर सरकार स्थापन करायचा त्यांचा डाव होता. जप्त केलेल्या साहित्यामध्ये ग्रेनेड, मशीनगन इत्यादी अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचे कॅटलॉगही आहेत. हजारो पत्रांची, ईमेल्सची छाननी करायचं काम न्यायपूरक प्रयोगशाळेकडे सुपूर्द केलं आहे. ते झाल्यावर अधिक तपशील हाती लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अटक करण्यात आलेले आरोपी इतर देशांमधल्या संघटनांशी संधान साधून होते. त्यांच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर बैठका होत असत. यामध्ये सत्ताधाऱ्यांविरुद्ध युद्ध सुरू करण्यासाठी ते प्रयत्नशील होते. राजीव गांधी यांच्या हत्येसारखा एखादा कट रचण्याचा त्यांचा डावही उघड झाल्याचं परमवीर सिंग यांनी सांगितलं. भाजपा शासित राज्यांविरोधात अराजक माजवण्याचा त्यांचा डाव होता. त्यासाठी शस्त्रास्त्रांची जमवाजमव करण्याची तयारीही या साहित्यातून लक्षात येते. वरवरा राव यांच्यामार्फत रशियन आणि चीनी शस्त्र खरेदी करण्याचा आरोपींचा इरादा होता असं त्यांनी स्पष्ट केलं. या आरोपींना पुन्हा एकदा अटक करण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचं ब्रेनवॉशिंग करण्याचे पद्धतशीर प्रयत्न सुरू असल्याचा उलगडा यातून होतो. माओवादी भागात या विद्यार्थ्यांना भूमिगत कार्यासाठी पाठवलं जात असे असंही यातून दिसून येतं असं ते म्हणाले. नेपाळमधल्या काठमांडू इथं सुरू असणाऱ्या चौथ्या बिमस्टेक शिखर परिषदेची आज सांगता झाली. आज या परिषदेचं घोषणापत्र जारी करण्यात आलं आणि ते स्वीकारण्यातही आलं. तसंच श्रीलंकेला बिमस्टेकचं अध्यक्षपद देण्यात आलं. बिमस्टेक सदस्य राष्ट्रांमधील विजेच्या ग्रीडच्या आंतरजोडणीबाबत सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भारत नेपाळ मैत्री पशुपती धर्मशाळेचं थोड्याच वेळापूर्वी उद्घाटन केलं. पशुपतीनाथ मंदिरात ही 3 मजली धर्मशाळा भारताच्या सहकार्यानं उभारण्यात आली आहे. या धर्मशाळेत भोजनालय आणि ग्रंथालय आहेत. सुमारे 400 जणांची राहण्याची व्यवस्था या धर्मशाळेमध्ये आहे. दहशतवाद्यांनी दक्षिण काश्मीरमधल्या विविध ठिकाणाहून पोलिसांच्या किमान 7 नातेवाईकांचं अपहरण केलं आहे. शोपिया, कुलगाम, अनंतनाग आणि अवंतीपुरा इथं काल रात्री या घटना घडल्या. अपहरण करण्यात आलेल्या नातेवाईकांची संख्या 11 असावी असा अंदाज आहे, पण याला अजून पुष्टी मिळू शकलेली नाही. पोलीस उपअधीक्षकांच्या पुतण्याचं शोपिया जिल्ह्यातल्या ट्रेन्स भागातल्या घरातून अपहरण करण्यात आलं. शोपिया जिल्ह्यातल्याच वाठू गावातून एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं. बर्थीपोरा गावातल्या एका पोलीस शिपायाचं घर जाळून टाकण्याची धमकीही दहशतवाद्यांनी दिली आहे. इतर अपहरणांचा तपशील द्यायला पोलिसांनी नकार दिला आहे. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती आणि ओमर अब्दुल्ला यांनी या घटनांचा निषेध केला आहे.
डॉलरच्या मागणीत सतत होत असलेली वाढ आणि खनिज तेलाच्या वाढत्या किमती यामुळे डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या दरात विक्रमी घसरण होऊन रुपयाची किंमत प्रति डॉलर 71 रुपये एवढ्या नीचांकी पातळीवर पोहोचली आहे. परदेशी विनिमय बाजारात आज रुपया प्रति डॉलर 70 रुपये 95 पैसे एवढ्या किमतीवर उघडला आणि यामध्ये आणखी 26 पैशांची घसरण होऊन रुपया प्रति डॉलर 71 रुपये अशा ऐतिहासिक पातळीवर घसरला. रुपयाच्या या पडझडीचे पडसाद शेअर बाजारावरही उमटले. बाजार सुरू होताच निर्देशांक 78 अंकांनी घसरला. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात बँका सुरू राहणार असल्याचं केंद्रीय वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातले 6 दिवस बँका बंद राहणार असल्याच्या अफवा समाज माध्यमांमधून येत होत्या. या पार्श्वभूमीवर वित्त मंत्रालयानं हे स्पष्ट केलं आहे. केवळ रविवार 2 सप्टेंबर आणि दुसरा शनिवार 8 सप्टेंबर या दोनच दिवशी बँकांना सुट्टी असेल. सोमवारी 4 सप्टेंबरला काही राज्यांमध्ये सुट्टी असेल, मात्र सर्व राज्यांमधील ATM पूर्णपणे कार्यरत असतील. तसंच ऑनलाईन व्यवहारांवरही कुठलाही परिणाम होणार नाही असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घ्याव्यात अशी शिफारस विधी आयोगानं केंद्र सरकारला केली आहे. याबाबतचा मसुदा अहवाल काल आयोगानं केंद्र सरकारला सादर केला. दोन्ही निवडणुका एकत्र घेतल्या तर देश सातत्यानं केवळ निवडणुकांमध्येच गुंतून असल्याची स्थिती बदलता येईल, तसंच जनतेच्या पैशांची बचत होईल, व्यवस्थापकीय आणि सुरक्षा यंत्रणांचा ताणही कमी होईल असं आयोगानं म्हटलं आहे. राज्यघटनेच्या सध्याच्या चौकटीत देशात एकत्रित निवडणुका घेणं शक्य नाही, त्यामुळेच एकत्रित निवडणुका घेता याव्यात यासाठी राज्यघटना आणि निवडणूक कायद्यात बदल करावा अशी शिफारसही आयोगानं केली आहे. जम्मू काश्मीरशी संबंधी कलम 35 अ च्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत स्थगित केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर याचिकांवरची सुनावणी स्थगित करावी अशी मागणी केंद्र सरकार आणि जम्मू काश्मीर सरकारनं केली होती. या कलमावर होणाऱ्या चर्चेचा परिणाम राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर होऊ शकतो असं सरकारतर्फे सर्वोच्च न्यायालयात सांगण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरमध्ये बाहेरून येणाऱ्या लोकांकडून राज्यात स्थावर संपत्ती खरेदी करण्यावर प्रतिबंधाबाबत 35 अ हे कलम आहे. अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवाराची जात दुसऱ्या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात मोडत नसेल तर अशा उमेदवाराला त्या संबंधित राज्यात सरकारी नोकरीत आरक्षणाच्या लाभासाठी दावा करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यांच्या घटनापीठानं दिला आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील एखादी व्यक्ती अन्य राज्यात काही कारणांमुळे स्थलांतरित झाली असेल आणि त्या राज्यात त्या व्यक्तीची जात अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात अधिसूचित नसेल तर त्या व्यक्तीला त्या प्रवर्गाचे लाभ मिळणार नाहीत असं घटनापीठानं स्पष्ट केलं आहे. मात्र दिल्लीमध्ये केंद्र सरकारचं आरक्षण विषयक धोरण लागू राहील असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे.
नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव मागे घेण्यात येईल असं महापौर रंजना भानसी यांनी स्पष्ट केलं आहे. मुंढे यांच्या विरोधात सत्तारूढ भाजपानं अविश्वास ठराव आणला, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या सूचनेवरून हा ठराव मागे घेण्यात येणार आहे. मुंढे यांच्या विरोधात महानगरपालिकेत नगरसेवकांनी आणलेल्या अविश्वास ठरावाच्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी शहरातल्या विविध संघटना एकत्र आल्या. मुंढे यांच्या समर्थनार्थ आज नाशिक शहरातल्या विविध संघटनांनी आणि नागरिकांनी मोर्चा काढला. मोर्चानंतर नाशिककरांनी आयुक्तांना निवेदन दिलं. पाठिंब्याबद्दल मुंढे यांनी नाशिककरांचे आभार मानले आहेत. अकोला जिल्ह्यातल्या अकोट, तेल्हारा आणि मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील खरेदी गेल्या 3 दिवसांपासून व्यापाऱ्यांच्या अघोषित बंदमुळे थांबली आहे. हमी भावापेक्षा कमी भावानं शेतमाल खरेदी केल्यास व्यापाऱ्यांना 50,000 रुपयांचा दंड आणि 1 वर्ष कारावास अशा प्रकारचा निर्णय शासनानं घेतला असल्याची माहिती व्यापाऱ्यांना मिळाली आहे. या निर्णयाविरोधात व्यापाऱ्यांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. मात्र असे कुठलेही आदेश शासनाकडून कृषी उत्पन्न बाजार समित्यांना प्राप्त झालेले नाहीत अशी माहिती बाजार समितीच्या सहाय्यक सचिवांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यात नाणार परिसरात उभारण्यात येणाऱ्या प्रस्तावित तेल शुद्धीकरण प्रकल्पाविरोधात आज शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रकल्पाविरोधात सुरू असलेलं आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा शिवसैनिकांनी यावेळी दिला. हा प्रकल्प संहारक आणि प्रदूषणकारी असून तो केंद्र आणि राज्य शासनानं कोकणावर लादला असल्याचा शिवसेनेचा आरोप आहे. या प्रकल्पामुळे आंबा, काजू बागायतदार तसंच मच्छीमार संकटात सापडतील असा दावा प्रकल्प विरोधकांनी केला आहे. आजच्या मोर्चात शिवसैनिकांसह प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि मच्छीमार तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून सहभागी झाले होते.
नाणार परिसरामध्ये रिफायनरी ऐवजी घालण्याचा घाट घातला जातोय, त्याच्या विरोधातला हा जनआक्रोश पुन्हा एकदा आज रस्त्यावर उतरलेला आहे. कोकणातल्या देवदेवतांच्या कृपेने आणि कोकणवासियांच्या जबरदस्त अशा प्रबळ इच्छाशक्तीमुळे ज्या कंपनीच्या माध्यमातून केंद्र सरकारने राज्य सरकार ही रिफायनरी आणू इच्छित होती, ती ॲरोमको कंपनी आता बुडीत निघालेली आहे. आता ॲरोमको कंपनीची लाचारी करणारा बुडीत काढण्याची वेळ आलेली आहे, त्यासाठी आजचा हा लॉंग मोर्चा आहे.
काँग्रेसच्या वतीनं आजपासून राज्यव्यापी जनसंघर्ष यात्रा काढण्यात येत आहे. कोल्हापूर इथून या संघर्ष यात्रेची सुरुवात झाली. महाराणी ताराराणी आणि राजीव गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करत महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन या यात्रेला सुरुवात झाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासह राज्य प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह पक्षातले अनेक नेते या यात्रेत सहभागी झाले होते. शहरातल्या प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. पुण्यात 8 सप्टेंबरला या संघर्ष यात्रेचा समारोप होणार आहे. सनातन संस्थेवरचं लक्ष हटवण्यासाठीच नक्षलवादाच्या नावाखाली धरपकड सुरू आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. पुण्यातल्या बागुल उद्यानात ग्रे वॉटर ट्रीटमेंट प्रकल्पाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. राज्यात कट्टरतावादी संघटनांचं प्राबल्य वाढत आहे, अल्पसंख्याकांवरचे अत्याचार वाढले आहेत. यामुळे सरकारच्या विरोधात जनमत तयार करण्याच्या दृष्टीनं काँग्रेस पक्ष आजपासून राज्यव्यापी जनसंघर्ष यात्रा सुरू करणार आहे. या यात्रेची आढावा बैठक काल चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झाली. कोल्हापूरहून सुरू होणारी यात्रा पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी जाणार आहे. 8 सप्टेंबरला पुण्यात या यात्रेचा समारोप होणार आहे. विमुद्रीकरणामुळे कर भरण्याचं उत्तरदायित्व स्वीकारणाऱ्या समाज निर्मितीचं लक्ष्य साध्य झाल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय. फेसबुकवरील एका पोस्टमध्ये त्यांनी हे विधान केलं आहे. विमुद्रीकरणाच्या सकारात्मक प्रभावामुळे अर्थव्यवस्थेला अधिक आकार आला आहे, तसंच अधिक कर महसूल, अधिक खर्च आणि विकासाचा उच्च दर साध्य झाला आहे. विमुद्रीकरणाच्या वेळी बहुतेक चलनी नोटा बँकेत परत आल्यानं विमुद्रीकरण फसल्याचा दावा त्यांनी फेटाळून लावला. विमुद्रीकरणानंतरच्या काळात झालेल्या चौकशी दरम्यान 18 लाख ठेवीदार निश्चित करण्यात आले असून यापैकी अनेक जणांवर कर आणि दंडाची आकारणी करण्यात आल्याची माहिती जेटली यांनी दिली. कर परतावा भरणाऱ्यांच्या संख्येत मार्च 2014च्या तुलनेत दुप्पट वाढ होऊन ही संख्या 6 कोटी 86 लाखांवर पोहोचली आहे. तसंच आयकर संकलनात वाढ होऊन 2017-18मध्ये हे संकलन 10.2 लाख कोटींवर पोहोचल्याचंही जेटली यांनी सांगितलं.
चुलीवरचं जेवण म्हटलं की आजही अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. मात्र सतत चुलीवर स्वयंपाक बनवणाऱ्या बाईचं जीवन त्या धुरामुळे काळवंडून जातं. यातून तिला मुक्ती मिळावी यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली. आज देशातल्या अनेक कुटुंबांना याचा लाभ होत आहे.
शहरातल्या चुली केव्हाच हद्दपार झाल्या, मात्र ग्रामीण भागात आजही अनेक अन्नपूर्णा ही चुली शेजारी बसून सर्वांच्या जेवणाची सोय करत असते. ती चूल पेटवण्यासाठी कोरडी लाकडं जंगलातून शोधून आणावी लागतात. घशाला कोरड पडेस्तोवर फुंकर घालून तिचा विस्तव पेटवावा लागतो. मग चटके आणि धूर सोसत स्वयंपाक करावा लागतो. गावातल्या या महिलांना मोकळा श्वास घेता यावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान उज्ज्वला योजना सुरू केली. या योजनेमुळे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातलं गुळहळ्ळी हे गाव धूरमुक्त आणि चूलमुक्त झालं आहे. 925 लोकवस्तीचं हे गुळहळ्ळी गाव. इथल्या दारिद्र्य रेषेखालील 54 कुटुंबांना गॅस जोडण्या मिळाल्या आहेत.
मला गॅस मिळाला. मग आता आम्ही गॅसवर स्वयंपाक करून खाऊ. आता आमच्या डोळ्याचा बी ना ह्याच्यातला बी त्रास गेला. रानातला आम्हाला त्रास कमी झाला. सरपण आणायचा. मोदी सरकारने त्यांच्याकडून गॅस मिळाला, त्यांचा आभार मानते.
मोदीने गॅस दिला आणि आमची चूल बंद झाली, म्हणून आम्ही समदे गॅसवर स्वयंपाक करत आहोत. मोदी सरकारला अभिवंदन, धन्यवाद.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 480 गावातल्या 2118 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ झाला आहे. केंद्र सरकार देशातल्या प्रत्येक नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. यामुळे दारिद्र्य रेषेखालील गरीब कुटुंबांना मोठा फायदा होतोय. पंतप्रधान उज्ज्वला योजनेमुळे महिलांचं चुलीशी नातं संपेल आणि खऱ्या अर्थानं त्या मोकळा श्वास घेतील हे नक्की.
यवतमाळ जिल्ह्यात गेल्या वर्षी शेतातील पिकांवर आलेली कीड नष्ट करण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करताना 20हून अधिक शेतकरी आणि शेतमजूर विषबाधा होऊन मृत्युमुखी पडले होते. तसंच 500वर शेतकरी आणि शेतमजूर गंभीर आजारी पडले होते. ही बाब लक्षात घेऊन कृषी विभागाच्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेतर्फे यावर्षी जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. यवतमाळ इथल्या अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय कला मंडळाचं पथक गावागावात जाऊन पथनाट्य सादर करत आहे. फवारणीबाबत
मान्यवरांच्या उपदेशाने, मान्यवरांच्या.
उपदेशाने अरे जीवन सुखमय कर. कृषी विभागात जागर मांडीला जागर आला या.
फवारणीबाबत विविध किस्स्यांच्या माध्यमातून शेतकरी आणि मजुरांचं प्रबोधन करण्यात येत आहे. आर्णी तालुक्यातल्या सदोबा सावळी इथं हा जनजागृती कार्यक्रम झाला. त्यावेळी तालुका कृषी अधिकारी रमेश पसलवाड यांनी मार्गदर्शन केलं.
आर्णी तालुक्यामध्ये जवळपास 28,250 हेक्टर कापसाखाली क्षेत्र आहे आणि बोंडअळी नियंत्रणासाठी विविध उपाययोजना आम्ही केलेल्या आहे. तर फवारणी करताना आज आम्ही आता सावळी येथे कार्यक्रम घेतला कलाजत्त्याचा, की त्याच्यामध्ये फवारणीसाठी किट कशी वापरून आपल्याला संरक्षण करता येईल आणि वीज बाधा होणार नाही याबद्दल तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जनजागृती चालू आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासींच्या आरोग्यासाठी निष्काम भावनेतून काम करणाऱ्या डॉक्टर अभय आणि डॉक्टर राणी बंग दाम्पत्याला भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघ अर्थात फिक्कीच्या वतीनं हेल्थ केअर ह्युमॅनिटेरियन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी गेली 10 वर्ष फिक्कीच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येतो. डॉक्टर बंग यांनी नवी दिल्लीत हा पुरस्कार नुकताच स्वीकारला. आदिवासी भागातील आरोग्याच्या समस्या कशा कमी करता येतील यासाठी डॉक्टर बंग दाम्पत्य गेली 32 वर्ष सातत्यानं संशोधन करत आहे. त्यांच्या या कार्याची दखल जागतिक स्तरावरही घेण्यात आली आहे. डॉक्टर बंग यांनी दुर्गम भागातील नवजात बालकांच्या आरोग्यसेवा, बालमृत्यू आणि स्त्री आरोग्याच्या समस्या याबाबत तयार केलेला उपक्रम देशातील विविध राज्य तसंच पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ तसंच अनेक आफ्रिकी देशांमध्येही राबवण्यात येत आहे. राष्ट्रीय नागरिक नोंदणी अर्थात नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीझन्सच्या आकडेवारीनं आसाममधल्या भारतीय नागरिकत्वाचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आला आहे. यासंबंधी सर्व बाबी समजून घेण्यासाठी काल मुंबईत रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे गुरुवार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. NRC एक वास्तव या विषयावर माधव भांडारी यांनी मार्गदर्शन केलं.
दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी कोणत्या तरी राष्ट्रीय सामाजिक महत्त्वाच्या विषयावरती एक व्याख्यान आयोजित केलं जातं. आज त्याच पद्धतीच्या गुरुवार सभेमध्ये एक व्याख्यान आहे आणि ते आहे राष्ट्रीय नागरिकता सूची या विषयावरती, नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझनशिप या विषयावरचं व्याख्यान आहे. आणि या व्याख्यानामध्ये या विषयाचे सर्व पैलू की राष्ट्रीय नागरिकता सूची ठेवायला सुरुवात कधीपासून झाली, ही संपूर्ण देशात आपण ठेवतो का की एखाद्या विशिष्ट राज्यात ठेवतो, एका विशिष्ट राज्यातच ठेवण्याच्या मागचं कारण काय आणि त्याच्यामधले गुंतलेले त्याच्यामध्ये असलेले अनेक महत्त्वाचे पैलू नागरिकांसमोर मांडणार आहे.
MBA पर्यंत शिक्षण घेणाऱ्या सातारा जिल्ह्यातल्या कोमल कांबळे यांनी मुद्रा योजनेचा लाभ घेत स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होत उद्योजकतेचा धडा त्यांनी युवा पिढीला घालून दिला आहे.
केंद्र सरकारनं सुरू केलेल्या मुद्रा योजनेचा फायदा शहरी भागातल्या युवा पिढीला होऊ लागलाय. उच्च शिक्षण घेतल्यानंतर नोकऱ्यांच्या पाठीमागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न MBA शिकलेल्या कोमल कांबळेनं पाहिलं. कर्ज मिळवण्याच्या जटिल प्रक्रियेमुळे अनेक जण निराश होतात, मात्र केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेमार्फत कर्ज घेण्यासाठी कोणताही जामीनदार लागत नाही. याचा फायदा कोमल कांबळेंना झाला आणि त्यांनी सौंदर्य प्रसाधनं आणि आईस्क्रीम पार्लरचा व्यवसाय सुरू केला. शासनाच्या या योजनेमुळे त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या आहेत.
मुद्रा योजनेअंतर्गत मी हा बिझनेस चालू केला आहे. यामध्ये मी ज्वेलरी, कॉस्मॅटिक्स, लेडीज अंडरगार्मेंट्स वगैरे ठेवते. आधी मी लोन घेण्यासाठी बऱ्याच बँकांमध्ये गेले, पण त्यामध्ये एक आपल्याला हे ठेवावं लागतं, तारण वगैरे किंवा आपल्याला गॅरंटर कोणतरी लागतं असं व्हायचं. मग त्यामुळे खूप अडचणी येत होत्या. पण मुद्रा योजनेअंतर्गत माझं हे खूप लाभदायक झालं की खूप सोयीस्कर झालं की मला लगेच लोन मिळालं.
इथे त्यांनी शॉप काढल्यापासून म्हणजे खूप छान आहे इथे सर्व्हिस त्यांची. इथे पहिले काही नव्हतं, म्हणजे असं ज्वेलरी शॉप असं चांगलं म्हणजे मोठं असं काही नव्हतं. त्यांनी इथे काढल्यापासून बरेच कस्टमर वगैरे पण आहेत आणि चांगली क्वालिटी वगैरे पण छान आहे तिची.
अगोदर जेव्हा मी इथं नवीन आले तेव्हा इथं जवळ म्हणजे काहीच नव्हतं, पण जेव्हा इथं हे शॉप सुरू झालं ना तेव्हापासून सगळ्या वस्तू आम्हाला इथं कॉस्मेटिक्स, ज्वेलरी वगैरे, अंडरगार्मेंट सगळं इथं उपलब्ध व्हायला लागलं. त्याच्यामुळे बरेच कस्टमर इथे यायला लागले. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे ह्या एरियातल्या बऱ्याचशा लोकांना याचा, महिलांना याचा फायदा झाला.
केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेचा चांगला लाभ होत असल्यानं युवा पिढी मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्राकडे वळताना दिसत आहे.
इथिओपियन लष्कराचं हेलिकॉप्टर कोसळून सर्वच्या सर्व 18 प्रवासी ठार झाले आहेत. मृतांमध्ये 15 सैनिकांचा समावेश आहे. पूर्व प्रांतातील दिरे दावा शहरातून हे हेलिकॉप्टर देशाच्या मध्य भागाकडे जात होतं. दुर्घटनेच्या कारणाविषयी अधिक माहिती अद्याप हाती आलेली नाही.
जकार्ता इथं सुरू असलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताला आज नौकानयन स्पर्धांमध्ये 3 पदकं मिळाली. वर्षा गौतम आणि श्वेता शेरवेगर यांनी महिला 49 प्रकारात रौप्य पदक पटकावलं. ओपन लेझर प्रकारात हर्षिता तोमरनं कांस्य पदकाची कमाई केली. पुरुष 49 प्रकारात वरुण ठक्कर, अशोक आणि चेंगप्पा गणपती यांनी 53 गुणांची कमाई करत कांस्य पदकावर हक्क सांगितला. महिला हॉकी विजेतेपदासाठी भारत आणि जपान यांच्यात सामना रंगणार आहे. गेल्या आशियाई स्पर्धेत भारतीय महिलांना कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं होतं. या खेपेला उपांत्य सामन्यात भारतानं चीनवर 1-0 असा विजय मिळवत तब्बल 20 वर्षांनी अंतिम फेरी गाठली आहे. आजच्या सामन्यात विजय मिळवून 36 वर्षांनंतर सुवर्ण पदकाचा दुष्काळ संपवण्यासाठी भारतीय महिला संघ निकराचा प्रयत्न करेल. यापूर्वी 1982 मधल्या दिल्ली आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय महिलांनी सुवर्ण पदकावर नाव कोरलं होतं. सध्या जागतिक क्रमवारीत भारत 9व्या तर जपान 14व्या स्थानावर आहेत. भारताचा मुष्टियोद्धा अमित पंघल आज उपांत्य फेरीतला सामना खेळेल. दुखापतीमुळे उपांत्य फेरीतून माघार घेतल्यामुळे मुष्टियोद्धा विकास क्रिशनला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. स्क्वॅशमध्ये भारतीय महिला संघानं मलेशियाला हरवून आज अंतिम फेरीत प्रवेश केला. भारत आणि इंग्लंड दरम्यान साउदम्प्टन इथं सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारतानं कालच्या बिनबाद 19 धावसंख्येवरून पुढे खेळायला सुरुवात केली आहे. भारताची धावसंख्या 37 असताना सलामीवीर लोकेश राहुलला ब्रॉडनं 19 धावांवर पायचीत केलं. इंग्लंडनं पहिल्या डावात काल सर्वबाद 246 धावा केल्या होत्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या पहिल्या डावात 2 बाद 68 धावा झाल्या होत्या. न्यूयॉर्क इथं सुरू असलेल्या अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि दिविज शरण आपापल्या जोडीदारांसह पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत पोहोचले आहेत. बोपण्णा आणि त्याचा फ्रेंच जोडीदार रॉजर व्हेस्लिन या जोडीनं सायप्रसचा मार्कुस बगदादिस आणि जर्मनीचा मिशा झ्वेरेव या जोडीचा पहिल्या फेरीत 4-6, 6-3, 6-4 असा 3 सेट्समध्ये पराभव केला. तर शरण आणि न्यूझीलंडचा आर्टेम सिटॅक या जोडीनं मार्टिन रेडलिकी आणि इव्हान झू या अमेरिकी जोडीचा 6-4, 6-4 असा सरळ 2 सेट्समध्ये पराभव केला. बोपण्णा व्हॅसलिन जोडीचा दुसऱ्या फेरीचा सामना ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन आणि अमेरिकेचा जॅक्सन व्हिथ्रो या जोडीविरुद्ध, तर शरण सिटॅक जोडीचा सामना कुबोट आणि मेलो या जोडीशी होणार आहे. हवामान वृत्त. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी, तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. एल्गार परिषदेप्रकरणी अटकसत्र, सबळ पुराव्यांवर आधारेच संपूर्ण कारवाईचं चित्रीकरण करण्यात आल्याची पोलिसांची माहिती. माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा भीमा कोरेगाव हिंसाचारामध्येही थेट सहभाग.
देशात अराजक माजवण्यासाठी माओवाद्यांचं दुसऱ्या देशातल्या संघटनांबरोबर संधान, पोलिसांकडे हजारो पत्रांचे पुरावे. नेपाळमध्ये काठमांडू इथं आयोजित बिमस्टेक शिखर परिषदेची सांगता, घोषणापत्राचा स्वीकार, श्रीलंकेला अध्यक्षपद. जम्मू काश्मीरमध्ये पोलिसांच्या 7 नातलगांचं दहशतवाद्यांकडून अपहरण. डॉलरच्या तुलनेत रुपयाची नीचांकी घसरण, रुपयाचं मूल्य प्रति डॉलर 71 रुपये. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात बँकांचे व्यवहार सुरू राहणार, वित्त मंत्रालयाचं समाजमाध्यमातल्या अफवांच्या पार्श्वभूमीवर स्पष्टीकरण. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत नौकानयनात भारताला 1 रौप्य आणि 2 कांस्य पदकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.